आज आपण पाहणार आहोत छावा कादंबरी. छावा ही शिवाजी सावंत यांनी लिहिलेली मराठी कादंबरी आहे. छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या जीवनपटावर ही कादंबरी लिहिली आहे. संभाजीराजे हे छत्रपती शिवाजी महाराज यांचे थोरले चिरंजीव होते. छत्रपती संभाजी महाराज हे महाराष्ट्राच्या इतिहासातील एक अजरामर नाव आहे. हे फार पराक्रमी होते. असे म्हणतात की ते एक दोन नव्हे तर एकाच वेळी पाच आघाड्यांवर शत्रूंशी मुकाबला करीत. संभाजी राजेंवर अनेक लेखकांनी चांगले वाईट लिखाण केले आहे. या लिखाणात मराठी कादंबरीकार शिवाजी सावंत यांनी लिहिलेल्या छावा या कादंबरीचा समावेश होतो. कादंबरीचे कथानक. चौदा मे इसवी सन सोळाशे सत्तावन्न रोजी किले पुरंदर येथे जन्मलेले संभाजीराजे हे शिवाजी महाराज यांच्या प्रथम पत्नी सईबाई यांचे थोरले चिरंजीव आणि मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. पण तरीही त्यांचा जीवनकाल अतिशय कठीण होता. ते जन्मापासूनच बिकट परिस्थितीत अडकत गेले. मात्र सर्व परिस्थितींशी निकराने सामना करत हा शूर पुरुष अवघ्या महाराष्ट्राचे प्रेरणास्थान बनला. जन्मताच सईबाईंच्या निधनामुळे आईच्या दुधास मुकलेले शंभूराजे त्यांची दूध आई बनलेल्या पुण्याजवळील कापूरहोळ गावची धाराऊ, थोरल्या मासाहेब जिजाऊ, सावत्र आई सोयराबाई यांच्यात आई शोधू लागले. संभाजीराजे अत्यंत देखणे आणि शूर होते. राजकारणातील बारकावे त्यांनी अत्यंत भराभर आत्मसात केले. अगदी लहान वयातच अशा काही घटना घडल्या ज्यामुळे त्यांना मोगलांकडे राहावे लागले. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी शिवाजी महाराजांबरोबर आग्र्यातून सुटकेचा प्रसंग त्यांनी अनुभवला. संभाजीराजेंच्या सुरक्षिततेसाठी पसरवण्यात आलेल्या संभाजीराजेंचे निधन या खोट्या अफवेमुळे त्यांना बराच काळ परक्या ठिकाणी लपून राहावे लागले. इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. तोपर्यंत संभाजीराजे राजकारणातील बारकावे आणि रणांगणातील डावपेचांमध्ये तरबेज झाले होते. राज्याभिषेकानंतर अवघ्या बारा दिवसात झालेल्या जिजाबाईंच्या निधनानंतर संभाजीराजांकडे मायेने लक्ष देणारे कोणीही राहिले नाही. शिवाजी महाराज सतत स्वराज्याच्या राजकारणात आणि रणांगणावर गुंतले होते. सळसळत्या रक्ताच्या तरुण संभाजीराजांचे शिवाजी महाराजांच्या दरबारातील अनुभवी मानकऱ्यांशी अनेकदा मतभेद होऊ लागले. सोयराबाई आणि दरबारातील काही मानकरी संभाजीराजांना अपमानास्पद वागणूक देऊ लागले. हे केवळ अण्णाजी दत्तो यांच्या सांगण्यावरूनच झाले. अण्णाजी दत्तो महाराजांचे अमात्य, अनुभवी आणि कुशल प्रशासक, पण तेवढेच लबाड आणि भ्रष्टाचारी. त्यांच्या विरोधामुळे शंभूराजांना शिवाजी महाराजांबरोबर दक्षिण हिंदुस्थानच्या मोहिमेवर जाता आले नाही. तसेच शिवाजी महाराजांच्या अनुपस्थितीत संभाजीराजेंचे हुकूम पाळण्यास अष्टप्रधान मंडळाने नकार दिला. त्यामुळे शिवाजी महाराजांना कोकणातील शृंगारपूरचे सुभेदार म्हणून संभाजीराजांना पाठवावे लागले. आपल्याला दक्षिण हिंदुस्थानच्या मोहिमेपासून जाणीवपूर्वक दूर ठेवले गेल्याचा सल मात्र संभाजीराजांच्या मनात कायम राहिला होता. पुढे वेगवेगळी कारणे देत सोयराबाई आणि दरबारातील मानकऱ्यांनी संभाजीराजे हे बेजबाबदार प्रशासक आहेत आणि राज्याचे वारस म्हणून योग्य नाहीत असा प्रचार सुरू केला.
उत्तर दिग्विजय मोहीम छत्रपती संभाजी महाराजांच्या मनात होती. यासाठी त्यांनी औरंगजेबचा मुलगा शहजादा मुअज्जम याला आपल्या बाजूने करून औरंगजेबला शह द्यायचा, यासाठी ते दिलेर खानाच्या छावणीत स्वराज्यावर नाराज असलेल्या दाखवून गनिमी कावा खेळला. यात त्यांच्यासोबत त्यांची ताईसाहेब रानूअक्काही होत्या. अफजल खान, शाहिस्ते खान यांच्यासारख्या बलाढ्य शत्रूंना खडे चारणारे युगपुरुष शिवाजी महाराज घरातील बेबनावापुढे दुर्दैवाने हतबल ठरले.
शेवटी तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये आबासाहेब म्हणजे शिवाजी महाराजही त्यांना कायमचे सोडून गेले.
आणि डोक्यावर असलेला मायेचा शेवटचा हातही नियतीने शंभूराजांच्या डोक्यावरून काढून घेतला. या युगपुरुषाच्या अंतिम क्षणी सोयराबाईकडून केले गेलेले कटकारस्थान वाचून तर वाचक स्तब्ध होत जातो. त्यानंतर संभाजीराजांना पन्हाळगडावर कैद करण्यात आले. सरसेनापती हंबीरराव मोहित्यांनी सत्यस्थिती आणि स्वराज्याला त्या क्षणी आलेली संभाजीराजांची निकड ओळखली आणि संभाजीराजांची बाजू घेतली. आणि सोळा जानेवारी इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशी रोजी संभाजीराजांचा राज्याभिषेक झाला. या सर्व सुखदुःखांच्या प्रसंगी संभाजीराजांच्या पत्नी येसुबाईंनी दिलेल्या साथीचे सुंदर चित्रण या पुस्तकात केले आहे. औरंगजेबाने इसवी सन सोळाशे ब्याऐंशी मध्ये मराठ्यांवर हल्ला केला. औरंगजेबाचे सामर्थ्य सर्वच बाबतीत संभाजीराजांपेक्षा जास्त होते. जगातील सर्वात शक्तिशाली सैन्यामध्ये औरंगजेबाच्या सैन्याचा समावेश होत होता. तरीही संभाजीराजेंच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी हिमतीने लढा दिला. मराठ्यांची प्रबळ इच्छाशक्ती आणि झुंजारपणाची कितीतरी उदाहरणे संभाजीराजेंच्या कारकिर्दीत झाली. संभाजीराजेंनी केलेल्या वेगवेगळ्या स्वाऱ्यांचे व लढ्यांचे पुस्तकात केलेले जोशपूर्ण वर्णन वाचकास नव्या उमेदीने प्रेरित करते. पण संभाजीराजांच्या दुर्दैवाने त्यांचे सख्खे मेहुणे गणोजी शिर्के काही गावांच्या वतनांसाठी शत्रूला सामील झाले आणि औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान याने केलेल्या संगमेश्वराच्या हल्ल्यात संभाजीराजे आणि आपले प्रिय मित्र कवी कलश सहित पकडले गेले. आणि त्या क्षणापासून त्या दोघांचा मानसिक आणि शारीरिक छळ सुरू झाला. बहादूरगडापासून ते पुढे दोघांच्या मृत्यूपर्यंतच्या चाळीस दिवसांचे अतिशय हृदयद्रावक वर्णन कथन करणारी या पुस्तकातील शेवटची वीस पाने वाचताना वाचकाच्या मनात संताप आणि डोळ्यात अश्रू नकळत तरळून जातात. ही निर्घृण हत्या मार्च अकरा इसवी सन सोळाशे एकोणनव्वद रोजी भीमा आणि इंद्रायणीच्या नदीच्या संगमावरील आळंदी जवळच्या तुळापूर येथे करण्यात आली. पण इतक्या अत्याचारानंतरही संभाजीराजे औरंगजेबासमोर काडी मात्रही नमले नाहीत आणि यातच औरंगजेबाचा पराभव सिद्ध झाला. अफाट मोगली सैन्याशी धैर्याने आणि असामान्य शौर्याने लढा देणारा हा छत्रपती उत्तम साहित्यिक आणि संस्कृत भाषेचा उत्तम जाणकारही होता. संभाजी महाराजांनी वयाच्या चौदाव्या वर्षी बुधभूषणम राजनीती हा संस्कृत ग्रंथ लिहिला. संभाजीराजेंचे सल्लागार असलेले कवी कलश जरी अनेकाला पटले नसले तरी या मित्राने मरेपर्यंत अगदी भयावह प्रसंगाच्या मालिकेतून असलेल्या कठीण प्रवासातही संभाजीराजांची साथ सोडली नाही.
तर स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतींवर लिहिलेली छावा कादंबरी आपण नक्की वाचा.
आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
जय शिवराय, जय शंभूराजे.